कारभार कसा असतो पाहायचा आहे. ज्याप्रमाणे शाहूवाडी पन्हाळ्यामध्ये, शाहूवाडीमध्ये संभाजी महाराज, पन्हाळ्यामध्ये अंकुश पाटील, राधानगरीमध्ये सखाराम बेतम, भुदरगडमध्ये देसा पांडुरंग देसाई, रेपे सर, आजरामध्ये रवी परपोलकर असे नामवंत पंच आहेत. पारदर्शक कारभार करण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात, योग्य असा न्याय द्यायचं काम करतात. प्रत्येक तालुक्यामध्ये पंचांची आवर्जून नावं घेतली जातात. त्यामध्ये संभाजी महाराज असू दे, सखाराम बेतम असू दे चापोरीचा, रा आपला पांडुरंग देसाई असू दे वेंगुर्लचा, अंकुश पाटील पन्हाळ्याचा असू दे, पारदर्शक कारभार. त्याचप्रमाणे नवीन एक पंच आपल्याला लाभलेले आहेत आज लक्ष्मण एकल वाघापूर, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून बळीराजाला न्याय द्यायचं काम करत आहेत. अतिशय सुंदर असा जोड मैदानामध्ये येतोय, देसायांचा जोड मैदान येतोय, भाटिवड्याच्या देसायांचा जोड मैदानामध्ये येतोय. ज्याप्रमाणे बंडा बाणापा देसाई चार पाच वर्षापूर्वी सोन्या नावाचं पाडं होऊन गेलं, त्यांच्याच भावकीतला देसाई पुन्हा एकदा, मनोहर देसाई पुन्हा एकदा सज्ज झालाय आणि या जोडीवरती स्वार होणार होतो सुनील केसरकर, या वर्षीचा टॉपचा गुट्टापट्टू, जबरदस्त कामगिरी करतोय या वर्षी. पहिला किंवा दुसरा ठरलेला असतोय किरबा मामाचा.
दहा जागा बदल नाही, एकच जागा राहिला.
पहिला बॉल सुटला, जबरदस्त सुटला, पुढे लागलेला आहे. मध्यंतर अतिशय सुंदर आहे.
पावड्या.